नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण सर्वांच्याच आवडीची मस्त चमचमीत झणझणीत अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळते तशी मिसळपाव रेसिपी बघतोय. रेसिपी आवडली तर तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, प्लीज एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला एक वाटण बनवावं लागेल. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे धणे, 1 चमचाभर तीळ, अर्धा चमचा खसखस आणि 1 चमचाभर जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, मिरी, वेलदोडे, स्टारफूल, थोडं दगडफूल आणि लवंग घेतलेली आहे, ते घातलं. आता हे सर्व मसाले मंद गॅसवर चांगले सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतून झाले, याला एका प्लेटवर काढून पूर्ण थंड करून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये चमच्याभर तेल घातलं, 2 मीडियम आकाराचे कांदे घातले. कांदे हलके सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतले. आता यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि इंचभर आलं, 2-3 टेबलस्पून सुकं खोबरं घातलं आणि हे सर्व चांगलं आता खमंग असं परतून घ्यायचं आहे. हे मसाले सर्व चांगले परतून झाले की मग एक टोमॅटो चिरून घातला. आता हे टोमॅटो आणि सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे. सर्व मसाले चांगले खमंग परतून झाले की गॅस बंद करायचा आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं. आता याच पॅनमध्ये अजून थोडं तेल घातलं. तेल गरम झालं की मग याच्यामध्ये मोड आलेल्या मटकी घातली, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि तेलावर ही मटकी चांगली 2-3 मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्यायची. असं केल्यानं काय होतं, मिसळ खूप छान अशी खमंग तयार होते. त्यामुळे मटकी तेलावर चांगली अशी परतून घ्यायची. मटकी परतून झाली की याच्यावर पाणी घालायचं आणि आता ही मटकी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजते तोपर्यंत आपण वाटण बनवूयात. तर इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेले सर्व ड्राय मसाले आहेत ते काढून घेतले आणि हे मिक्सरवरून चांगलं फिरवून घेतलं. हे बघा याप्रमाणे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, खोबरं जे भाजून घेतलं होतं ते घातलं, थोडंसं पाणी घातलं, त्याचबरोबर कोथिंबीरीच्या काड्या घातल्या. यामुळे रश्श्याला खूप छान चव येते. आता याला चांगलं असं बारीक वाटून घेऊया. तर हे बघा याप्रमाणे हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाले की यावर कढीपत्त्याची फोडणी घालायची आणि तयार मसाला वाटण घालायचं. आणि आता हा मसाला चांगला परतून घ्यायचा. एक 3-4 मिनटं मंद गॅसवर हा मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाले चांगले परतून झाले की मग याच्यावर आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तर इथं मी गजराज ब्रँडचा 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, थोडंसं बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. आणि आता हे सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे आहे, पण मसाले करपायला नको म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि मग पाणी घालून हे सर्व चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. खूप छान सुगंध यायला लागलेला आहे आणि रंग बघा खूप सुरेख आलेला आहे.
आता यामध्ये अगोदरच शिजवून घेतलेली मटकी घालायची आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. अगोदरच आपण मीठ घातलेलं आहे, पण चेक करून तुम्ही इथं अजून जर मीठ कमी असेल तर मीठ घालू शकताय. तर मी अजून थोडंसं मीठ यामध्ये घातलेलं आहे. तर पाहू शकताय खूप मस्त तर्री आलेली आहे, खूप छान मिसळ झाली होती. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना घरच्यांना नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.